नमस्कार. आज आपल्याकडं सायटीका या आजारातून अं, व्याधीमुक्त झालेल्या एका पेशंटचा अभिप्राय आलेला आहे. तर अ, चला तर मग जाणून घेऊयात आजाराने होणारा त्रास, आजारावरती केलेले उपचार आणि आजपर्यंतचा प्रवास आज आपण पेशंटकडून जाणून घेऊया. तर सर नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचं नाव काय?
दत्तात्रय देवराम जाधव.
अच्छा, गाव कोणतं सर आपलं?
गाव पारगाव सालो मालो.
पारगाव, अ, तालुका जिल्हा?
हां. पुणे, दौंड. दौंड तालुका, पुणे जिल्हा.
दौंड तालुका, पुणे जिल्हा. आणि सर, तुम्हाला त्रास काय काय होत होता?
त्रास म्हणजे मला मी मागले साईड बसताच येत नव्हतं.
अच्छा.
जेवण बी नव्हतं करता येत.
अच्छा.
म्हणजे बसलो ना की लगेच झोपायला लागायचं.
अच्छा. आणि कश
झोपलं तरच थोडंसं दुखणं थांबायचं, मग बसून मग उठून बसलं तरी लगेच चालू.
अच्छा, लगेच दुखायचं.
हां.
आणि हे कशामुळं होत होतं तुम्हाला?
मणक्यात दोन गॅप सांगितला होता.
अच्छा.
हं.
आणि मग अ, त्याला डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्यांच्याकडून काय अभिप्राय आला?
तीन डॉक्टरांना दावलं. आमच्या तिथं एक, पुण्याला एक आणि अजून एक पुण्यातच दावलं.
हो हो.
मोठ्याल्या दवाखान्यात दावलं, पण काही नाही, फरकच नाही पडला. गोळ्या औषध दिली, मणक्यातले इंजेक्शन, पण काही नाही फरक पडला.
इंजेक्शन पण घेतलं होतं मणक्यामध्ये?
हा.
अच्छा. आणि मग आमचा पत्ता कसा कळाला?
यूट्यूबवर होईल. हां.
यूट्यूबवरती पाहिजे. आणि मग आल्यानंतर आम्ही काय उपचार केले?
आल्यानंतर अं, तुम्ही ते हे के चेक केलं आणि तिकडं थेरपी वगैरे, त्याने फरक पडला.
हो हो. थेरपी केली. बरं बरं बरं. मग उपचारांनी समाधानी आहात का नाही?
शंभर टक्के
अच्छा अच्छा अच्छा.
समाधानी. म्हणजे पहिल्या मला पहिल्या दहा दिवसातच फरक पडला.
फरक पडायला सुरुवात झाली.
पहिल्या दहा दिवसातच फरक पडला. पंधरा दिवसात पन्नास टक्के पडला आणि आज शंभर टक्के म्हणलं तरी फरक आहे.
अच्छा. अच्छा. परमेश्वर कृपा आहे, आपल्याला बरं वाटतंय आणि आजारातून बाहेर आल्याचा आनंदही आहे आपल्याला.
हां. एकदम. आणि काय सांगायचं आता.
<laughs> तर ह्या पद्धतीने आपण पेशंटवरती ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, बोन सेटिंगद्वारे उपचार करतो आणि पेशंटही त्या आजारातून बाहेर येतात. एकदा ऑपरेशन करण्याच्या आधी एकदा उपचार करून पहा. धन्यवाद.